रामकृष्ण हरिमाऊली. स्वरसाई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आपण विठू माऊलींचे अतिशय सुंदर असे भजन पाहणार आहोत. जर तुम्हाला हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.
आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संतांचा जमला मेळ. पायी पायी चालताना शीन तो गेला, पायी पायी चालताना शीन तो गेला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी देता आनंद वाटला, तुळशीला पाणी देता आनंद वाटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. चौथ्या वारीला हाती घेतला वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाम घेता देवा पांग फिटला, तुझे नाम घेता देवा पांग फिटला. पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला.